पहिला महिला अंध T20 world cup जिंकण्याचा ऐतिहासिक पराक्रम साधणाऱ्या उपकर्णधार आणि सोलापूरची गौरवश्री गंगा कदम यांचे सोलापुरात जंगी स्वागत करण्यात आले. सोलापूर विमानतळावर गंगा कदमचे स्वागत करण्यासाठी भैरूरतन दमानी अंधशाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी तसेच शाळेचे मुख्य संचालक विशेषतः उपस्थित होते. याच शाळेतून गंगा कदमने क्रिकेटची सुरुवात केली आणि येथे घेतलेल्या प्रशिक्षणामुळेच ती आंतरराष्ट्रीय पातळीवर दमदार कामगिरी करू शकली. स्वागत सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त राजकुमार यांनी पोलीस बँडचा ताफा विशेष उपलब्ध करून दिल्याची माहिती उद्योगपती आणि सोलापूर विकास मंचचे केतन शहा यांनी दिली. बँडच्या निनादात, पुष्पहार आणि फुलांच्या वर्षावात गंगा कदमचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. या भव्य स्वागतावेळी गंगा कदम भावूक झाली आणि सर्वांचे आभार मानताना तिने मनातील भावना व्यक्त केल्या. ही माझ्यासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी बाब आहे. सोलापूरकडून मिळणारे प्रेम आणि पाठिंबा मला आणखी मोठं करण्याची उर्मी देतो, असे ती म्हणाली.
सगळ्यांचं पहिल्यांदा तर मनापासून धन्यवाद, कारण मला वाटलं नव्हतं की मी आल्यावर माझं खरंच एवढं चांगलं स्वागत करतील. फक्त दादा म्हणायचे तू ये, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, पण इथं आल्यावर एवढं मोठं सरप्राईज असेल हे माहिती नव्हतं. तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. पहिली मॅच तर आमची श्रीलंकेसोबत होती, कारण श्रीलंका ही टीम आम्हाला कुणालाच माहिती नव्हती की ती कशी टीम आहे. तर पहिल्यांदा खेळताना असं वाटायचं की थोडी भीती वाटायची, पण जेव्हा आमच्या कोच मॅडमने सांगितलं की घाबरण्याची काही गरज नाही, जसे तुम्ही 11 प्लेअर आहात तसेच ते पण 11 प्लेअर आहेत. पण ग्राउंडमध्ये गेल्यावर माहिती नाही काय झालं, दादा मला सांगायचे तू जे पहिल्या मॅचमध्ये जे करशील ते तुला शेवटपर्यंत हे असेल. त्यामुळे मी पहिल्या मॅचमध्येच 5 रनआउट आणि 1 विकेट घेतले.
वा वा, बघा बघा.
दुसरी मॅच ऑस्ट्रेलियासोबत झाली आणि सेमीफायनल पण ऑस्ट्रेलियासोबत झाली. पूर्णच मॅच जिंकलेत आम्ही.
किती देशाबरोबर?
6 मॅच, 6.
6 मॅच जिंकले बघा.
थोडी भीती होती, कारण नेपाळबरोबर आम्ही या अगोदर मॅच खेळलो होतो तेव्हा आम्ही पूर्ण सिरीज नेपाळसोबत हारलो होतो, त्यामुळे थोडी भीती होती. पण जेव्हा लीग मॅचेस चालू होता तेव्हा नेपाळला आम्ही हरवलं होतं, तरी पण एक भीती असती मनामध्ये. पण जेव्हा आम्ही पहिलं फिल्डिंग करायचं ठरवलं तेव्हा त्यांचे जे मेन बॅट्समन आउट झाले त्यानंतर थोडी भीती कमी झाली होती. मी असा कधीच विचार केले नव्हते की मी पंतप्रधानांना किंवा राष्ट्रपतींना भेटेन वगैरे, कारण माझं या भेटण्याचंच पूर्ण श्रेय मी माझ्या दमानी अंधशाळेला देते.
बघा.
त्यांनी म्हणजे असं विचारत होते की तुम्ही एवढे क्रूरतेने का खेळता, की तुम्ही प्रत्येकाला एवढं कमी, कुणाला 10 ओव्हर खेळू देताय, कुणाला 3 ओव्हर खेळू देताय. <laughs> हा, सगळ्यांना मिठाई वगैरे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने वगैरे भरवले. हो, झाले.
काय बोले?
त्यांनी पण पूर्ण टीमला शुभेच्छा दिले आणि मॅच वगैरे अजून वर्ल्ड कप खेळा वगैरे.
चहाला बोलवलं होतं का जेवायला?
चहाला शुभेच्छा द्यायला.
बस घ्या.
2027ला जे ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट होणार आहे तो जिंकला.
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्याने लढत असणारा एक कार्यकर्ता. आज सोलापूरची आन बान शान गंगा संभाजी कदम हे श्रीलंका येथे नेपाळच्या विरुद्ध मॅच जिंकून वर्ल्ड कप घेऊन आलेली आहे. ती सध्या आपल्या टीमची उपकर्णधार आहे. तसेच परवा दिवशी दिल्लीला लँड झाल्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र साहेब मोदी, राष्ट्रपती मॅडम तसेच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तिला आपल्या घरी बोलवून तिचं तोंड गोड केलं व शुभेच्छा दिल्या. आमची एकच विनंती आहे, नुसतं शुभेच्छा देऊ नये. जसं वर्ल्ड कप मुलींना तुम्ही अनुदान दिलं होतं पैशाच्या रूपाने, तसं या अंध मुलींनी वर्ल्ड कप आणलेला आहे, त्यांना सुद्धा निश्चितच मिळालं पाहिजे. आतापर्यंत डिक्लेअर केलेलं नाही आहे, तर त्यांना सुद्धा धनराशी दिली पाहिजे, अशी एक आम्ही सोलापूरकरतर्फे मागणी करतो. आजचा हा छोटेखानी स्वागताचा कार्यक्रम दमाणी अंधशाळा, जी भैरवरतन दमाणी अंधशाळा म्हणून फेमस आहे, आदरणीय प्रेमरतन दमाणी व त्यांच्या कुटुंबियांनी जागा देऊन महानगरपालिकेने ती शाळा उभी केली होती. त्या शाळेमध्ये आज शेकडोनी मुलं आज सरकारी व निमसरकारी नोकरीत लागलेली आहेत. जे अंध मुलं अडगळीच्या खोळीत बसत होते त्यांना या शाळेमुळे जीवनदान मिळालेलं आहे. काय काय कुटुंब तर असे आहेत की त्यांच्यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब चालतंय. ही आज परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणजे शिक्षण हे घेतलंच पाहिजे.